इथे आपल्या मिरच्यामध्ये जे बटाट्याचं सारण बनवलं होतं आपण, ते पूर्ण सारण आपल्या इथे भरून झालेलं आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे असे मिरचीची भजी बनवणार आहोत. मस्त पाऊस पडतोय, आपण इथे बनवायला घेऊया. इथे आपण अशी मिरची घ्यायची, हिला मधनं असं कट करून घ्यायचं. त्याच्यामध्ये ज्या बिया असतात त्या आपल्याला पूर्ण काढून टाकायच्या आहे. इथनं पूर्ण बिया अशा मी या सगळ्या काढून घेतलेल्या आहे. इथे आपले पूर्ण अशा बिया सर्व काढून झालेल्या आहे. हे बघा, इथे आपल्या सर्व मिरचीची बी काढून झालेली आहे. आता आपण पुढची तयारी करू. इथे अर्धी वाटी भरून डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेतलेलं आहे, हळद अर्धा चमचा, अर्धी चमचा इथे आपण मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा भरून इथे जिरेपूड टाकून घेतलेली आहे. हे आपण लागेल तसं पाणी टाकून इथे छान फेटून घेणार आहोत. हे आपण इथे छान असं फेटून घेऊया. इथे आपलं परफेक्ट असं पीठ भिजवून झालेलं आहे. इथे मी असे दोन बटाटे उकडून घेतलेले. इथे आपला असा बटाटा कुस्करून झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्ध्या चमच्यालाही कमी अशी इथे धणेपूड टाकून घेतलेली आहे. थोडासा इथे गरम मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद, ती कोथिंबीर टाकून घेतलेली थोडी. इथे आपण अर्धा लिंबू पिळून टाकून घेत आहोत. लिंबामुळे भजींना टेस्ट खूप छान येते. इथे आपण तेल गरम करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी टाकलेले आहे. त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेतलेले आणि ती फोडणी आपण याच्यावर अशी टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. हवं तर तुम्हाला इथे तुम्ही भाजी पण बनवू शकता, भाजी पण बनवून घेतली तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. इथे आपलं आता तयार झालेलं आहे म्हणून इथे आपण अशी मिरची घ्यायची. ह्या मिरचीमध्ये आपल्याला आता हे सारण असं जे बटाट्याचं बनवलेलं आहे ते आपल्याला असं ह्या मिरचीमध्ये पूर्ण भरून घ्यायचं आहे. जेवढं बसेल तेवढं आपल्याला इथे दाबून भरून घ्यायचं आहे.
की आपली मिरची जेव्हा आपण तळू ना तेव्हा खायला खूप टेस्टी लागतात. हे बघा, इथे मी अशी पूर्ण भरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशाच आता मी सर्व मिरची भरून घेणार आहे. इथे आपल्या मिरच्यामध्ये जे बटाट्याचं सारण बनवलं होतं आपण, ते पूर्ण सारण आपलं इथे भरून झालेलं आहे. आता आपण गॅसवर पॅन पण ठेवलेलं आहे, आपलं तेल पण तापलेलं आहे. आपण आता लगेच इथे तळायला घेऊया. इथे आपण अशी मिरची घ्यायची. ही मिरची पूर्ण आपली आपण ह्याच्यामध्ये अशी डीप करून घ्यायची की पूर्ण पीठ आपल्या मिरचीला हे लागलं पाहिजे. तोपर्यंत तेल पण आपलं तापतंय. हे बघा, इथे असे सर्व मी आता अशाच करून घेणार आहे. तेल पण तापलेले आहे, आता आपण हे सोडून घेऊया. अशाच आपण इथे आता सावकाश सोडून घ्यायच्या. इथे मी तीनच मिरच्या अशा पिठामध्ये डीप करून सोडून घेतलेले आहे. आता हे आपण चेंज करून घेऊया याची साईड. आता आपली ही दुसरी पण साईड छान तळले गेलेली आहे. आता आपण ह्या मिरच्या काढून घेऊया. तुम्हाला पण ही रेसिपी आवडली असेल मिरचीची भजी, तर तुम्ही ट्राय करा. बाहेर मस्त पाऊस पडतोय. तर आपण ही काढून घेत आहे मी. पण पुढच्याही मिरच्या अशाच सोडून घेणार आहोत. तुम्हालाही माझी रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण ही भजी काढून घेऊया.